amravati Lok Sabha निवडणुकीची धूमधाम amravati जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. निवडणूक सव्वीस एप्रिलला होणार आहे. या achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात आज गुरुवार असल्यामुळे शेतकरी, शेतमजूर, हमाल, व्यापारी, अडत्या व्यापारी यांची उपस्थिती प्रामुख्याने आहे. जे शेतकरी शेतात आपलं पीक पिकवतात, वर्षभर मेहनत करतात आणि येणाऱ्या निवडणुकीत आपला प्रतिनिधी निवडताना त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, शेतकरी आणि शेतकरी मजूर काय म्हणतो आणि या लोकसभा निवडणुकीत ते नेमकं त्यांची काय मागणी आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
अच्छा, कोणा कोणाला करणार आहे?
व्होटिंग करणार. कोणाला आता तिथं गेल्यानंतर मला कळणार.
म्हणजे कशासाठी नेमके?
नेमकं आता जो व्यवस्थित पटन त्याला करू.
म्हणजे काय प- पटना पटन कोणत्या मुद्द्यावर पटन तो तुम्हाला?
आता समोरलं कार्य जो करण चांगला त्या त्याला देऊ आम्ही.
म्हणजे कोणते कामं व्हायला पाहिजे?
जे शेतीचे शेतीला शेतीच्या मालाला भाव, शेतीच्या याच्यासाठी काही विकास सापडला तर करू आम्ही त्याला वोट.
हं, हं. हा. अच्छा, आतापर्यंत झाले नाही का मग काम?
हो. झाले अधुरे.
अधुरे.
खाली त्यानंच खाल्ले अगय बगय, कास्तकाराला काही नाही भेटलं.
अच्छा. हां हां.
पाच वर्षात मागच्या वेळेस आम्ही त्या नैनाताईला व्होट मारलो,
हं. हां हां.
तर ते पाच वर्षात दिसलंही नाही आम्हाला कुकडे गेल्या तर.
अच्छा.
हा,
हं, हं.
आमच्या मतदारसंघात बळवंत वानखडे होते.
हां हां.
विधानसभेला आम्ही त्याला व्होट केलं,
हं, हं.
त्यानं विकास केला आमचा.
हं, हं. आणि कोणते कोणते का म्हणजे येणार हे जे मागच्या वर्षी ज्या उमेदवाराला उमेदवार होत्या त्यांनी काम केलं नाही, कोणते कोणते कामं भविष्यात व्हायला पाहिजे आपल्या मतदारसंघात?
अरे गावात पाणी प्रश्न आहे, रोजचे काम आहे, शेतीमालाचे प्रश्न आहे, दुःख सुख आहे जनतेचं.
हं. हं, हं. हं, हं.
फक्त व्होटच मारायच्या कामाचे आहो का आम्ही? जनता हे व्होटच मारायच्या कामाचे आहे का?
achalpur बाजार समितीच्या शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया, केवळ मतदानच आम्ही करायचं काय, या अशा अनेक मुद्दे हे शेतकरी उपस्थित करत आहे. आताच एका शेतकऱ्यांनी आपला मुद्दा उपस्थित केला, पाच वर्षात एकही विकास काम आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले नाही असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणखीन काही शेतकऱ्यांशी आपण संवाद साधू.
सांगितले.
चा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याला जे सल्फेट बियाणं आहे ते रास्त भावात भेटलं पाहिजे. त्यानंतर एकच मुद्दा असा आहे की शेत हा विदर्भ जो आहे शेतीप्रधान प्रदेश आहे आणि शेतकऱ्याला मुबलक प्रमाणात वीज आणि पाणी हे भेटलं पाहिजे. प्रत्येक नेता फक्त वोट मागतो, मला वोट द्या, मला वोट द्या, पण मुद्दा काही सांगत नाही. शेतकऱ्याला मेन पाहिजे पाणी आणि वीज, आरोग्य आणि शिक्षण पण शिक्षण फुकट, आरोग्य फुकट, त्यानंतर पाणी, वीज आम्ही फुकट देऊ हे कोणी सांगत नाही. खास करून आपल्या प्रदेशात भूजल पातळी फार खो खालावल्या गेलेली आहे. धरणाचे मुद्दे तसेच पडले, पेंडिंग पडलेले आहे. धरण नाही, कालवे नाही, वीज नाही आणि पाण्यासाठी भटकंती आहे. बेरोजगारी फक्त दूर आपला शेतकरीच करत आहे, कोणी सरकार काही दूर करत नाही आहे. आणि बेरोजगारी जर दूर करायची तर शेतकरी मजबूत बनला पाहिजे आणि शेतकरी जर मजबूत बनायचा असेल तर त्याला वीज, पाणी, रासायनिक खते, बियाणं रास्तभावात मिळालं पाहिजे. तेव्हा शेतकरी सुजलाम सुफलाम बनन, अन्यथा कोणीच नाही. शेतकऱ्याचा खरा जर मित्र कोणी येणारा मतदान आम्ही त्यालाच करू जो आमच्या शेतकऱ्याचा कैवारी असन, जो शेतकऱ्याची बाजू धरून बसन, त्याला आम्ही मोठ करू.
येणारं मतदान को
मागच्या वेळेस आम्ही मतदान केलं, नरेंद्र मोदी साहेबांनी भरपूर कामं केलं, त्यांच्याविषयी नाराजी नाही. परंतु आमच्या मतदारसंघातले जे काही नेते आहे त्या नेत्या नेत्यांविषयी आमची भरपूर मजबूत नाराजी आहे. हे नेते फक्त आपलं स्वतःचं भलं करत आहे, जनतेचं अजिबात भलं करत नाही. त्यामुळं.
ये तो मोदी चल रहा था.
अच्छा, मोदी गाव में
हाँ हाँ. नहीं, जैसा लोगों को बात सुनने में आता है.
अच्छा, उनको वोटिंग करेंगा.
हाँ, वैसा करता था लोग.
अच्छा अच्छा मोदी का उम्मीदवार कौन है अपने?
अपने हम कोई नहीं है, जैसा लोगों को बात सुनने में ऐसा आता.
अच्छा
नहीं तो हमारे इधर कांग्रेस के ये पंजाब दे दे ऐसे भी होता है.
हम्म, अच्छा,
ऐसा शुरू है.
कांग्रेस का पंजा और मोदी का
हम्म. कमलपुर है.
कमल.
वो तो बोल रहा मैं, पानी की सुविधा नहीं है, लाइन नहीं, चकाचक नहीं है, रास्ता भी खराब,
अच्छा, रास्ते, दवा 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 पानी के लिए दवा खाने में सुविधा है, सुविधा है.
बस दवाखाना चूरनी हाँ, हम्म,
रस्ते कैसे?
रास्ता कैसा है? बहुत अच्छा है.
पानी, पीने का पानी?
पीने को पानी दराज दराज में आ रहा मेल. तुम वोट जीतने तक नहीं तो वो मेलघाट देखने वाला नहीं है, ऐसा बात है.
ये आतुर रोड से लेके जा बोलना.
हाँ, तुम कोई भी नहीं देखता उधर, वोट जीत जाएगा तो उधर उधर मेलघाट देखने वाला नहीं है कोई भी.
शेमोड से आतुर शेमोड से आतुर चल जा बोलना. ये रोड सुधारते बोलला.
अच्छा, आणि कोणते कामं व्हायला पाहिजे?
कामं चांगले होऊन राहिले मोदी सरकारची त्या.
हां हां
अजून एक वेळा पाहिजे मोदी सरकारच, अजून अजून दहा वर्ष पाहिजे.
अच्छा, बरं. आणि मोदीसाठी निवडून द्यासाठी कोणाला मतदान करणार?
नवनीत राणाले.
राहून कोणते कोणते कामं व्हायला पाहिजे अजून?
कामं कोणते आता? फिनले मिलचा आहे, रेल्वेचा आहे.
ते व्हायला फिनले मिल तर बंद आहे, ते सुरू आहे, चालू आहे.
होईल ना चालू.
तारखेला मतदान करायला जाण काय?
जाऊ तर खरी, पण आता आमच्या मतानं.
अच्छा, कोणतं कोणतं काय काय व्हायला पाहिजे येणाऱ्या पाच वर्षात?
हा, आम्हाला कास्तकाराला भाव पाहिजे, कापसाले, तुरीले, हरभरा चण्याले भावच नाही तर काय करणार करणार आहे?
बरं,
मास्तर बाकीचे शिक्षणवाले आता हे कोणते कामं करतात समजा मास्तर लोक, त्याला भरोसा एक एक लाख लोक का कास्तकाराले भरोसा शंभर भरोसानं मारा लागते.
हो.
त्याला हजार रुपये दोन हजार रुपये रोज रोज पाडून त्याला पुरत नाही. कास्तकाराला एवढंच निपटा लागते.
कुठल्या मुद्द्यावर मतदान?
आपण शेतकऱ्याच्या मालाला
म्हणजे काय शेतकऱ्याच्या समस्या आहे की काय नाही?
शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे, बाकी काहीच नाही. जसं कापूस दहा हजारावरून सात हजारावर आला, तूर आठ आठ हजारावरून बारा हजारावर गेला, तसं कापूसही वाढायला पाहिजे.
त्या हो हो.
नवनीत राहणार. पुन्हा तर आता शेतकऱ्यासाठी बच्चू कडू झटून राहिले, तर आम्ही आता सिटीवर मतदान करू. आता आम्ही ह्या
मागच्या वेळेला जे उमेदवार होते त्यांनी विकासाचे कामं केले नाही का?
कम केले आहे नाही मी जे पाहिलं.
निवडणुकीला तर जाऊ आपण, असं काही नाही आहे, झालेच पाहिजे, तो आपला हक्क आहे.
हां हो हो.
पण काय, कुठलीही पार्टी असो, कोणतीही पार्टी असो, कोणतंच कोणाचं काम होऊन राहिलं नाही.
हां. अच्छा.
त्या लोकांवर कुठलेही लोक, कोणती पार्टी असो, कुठल्याच ब- माणसावर आपला विश्वासच नाही आहे. पण ते काय आहे, आपल्यासाठी जे निवडणूक आहे ते आपल्या हक्काची आहे, ते आपल्याला द्यास लागते आणि ते आपलं कर्तव्य आहे.
बरोबर.
समजले की नाही?
मागील पाच वर्षात झाले कामं वगैरे?
काहीच नाही, एकही काम नाही झालं. कोणतं काम झालं सांगा बरं?
रस्ते, रोजगार, बेरोजगार असं
एकही काम नाही झालं, कुठलंच काम नाही झालं. गेल्या दहा वर्षाचे कामं आहेत जे आज रस्ते होऊन राहिले.
कास्तकाराला भाव. हो हो हो.
यानं काय केलं? घरात बसून फक्त जेवण केलं.
अच्छा.
गोरगरिबाला काहीच नाही भेटलं, या कास्तकाराला काय भेटलं आहे? काहीच नाही भेटलं.
पैसे.
काय भेटलं कास्तकाराला?
हो हो.
कास्तकाराला जीव मारलं.
गोरगरिबाला काय भेटलं आहे? काहीच नाही भेटलं आहे.
अच्छा.
एवढे मोठे शिक्षणाचे लेकरं पडले आहेत, काय करून राहिले हे लोक?
हां हां.
मिलिटरीचे दोन महिने काम करा, याच्यात तीन महिने काम करा, नाही तर मग लोक कंपनीत पोरं आपले पाठवून राहिले, पंधराशे रुपये, पंधरा हजार रुपये महिना भेटून राहिला, पाच हजार रुपये ते बिचारे तिथं रूम भाडं देतात आणि दहा हजार रुपये स्वतःचा खर्च आहे त्याला.
हां हो हो. हो हो.
काय करणार काय? गव्हर्नमेंट काहीच कामाची नाही आहे असं वाटते कधी कधी.
अच्छा.
काय याच्यावर पूर्ण इलेक्शनवरच बहिष्कार टाकावा, चाहे ते कोणतीही असो मग पार्टी, आपल्याला पार्टीविषयी काही बोलायचंच नाही आहे.
बस हो हो, बरोबर.
समजले की नाही?
सामान्य जनतेचा मुद्दा मांडा.
सा हा सगळं कसं आहे, सामान्य जनतेचे एकही काम होऊन नाही राहिलं ना, कोणतंच काम नाही होऊन राहिलं, एकही काम नाही आहे.
बरं काका, तुम्ही सांगा करा.
सव्वीस तारखेला मतदान करू, पण आमची इच्छा आहे कास्तकाराचं अशी कोणतीच मागणी पूर्ण नाही, कारण कास्तकार कास्तकाराचा काहीच विचार करून नाही आले लोक, काहीच नाही.
अच्छा. त्याच्यामुळे आता मतदान निश्चित कोणाला करायचं आहे?
नाही नाही निश्चित ते आम्ही करू म्हणा आमच्या इच्छेनं, आम्हाला जो पटेल ते, असं काही नाही.
हो हो.
हा हो.
कोणत्या मुद्द्यावर मतदान करा आणि काय झालं पाहिजे, काय नाही केलं या सरकारनं?
हो, आता विचार करू आम्ही, आता मतदान तर करूच.
अच्छा अच्छा.
हा.
काही कामं होऊन राहिले?
काम होऊन राहिले, काही नाही होऊन राहिले.
अच्छा.
हा.
कोणते कामं व्हायला पाहिजे पाच वर्षात?
कास्तकाराच्या विषयावर तर काहीच नाही काम होऊन राहिले.
कास्तकाराचे कामं होऊन नाही राहिले, ते झाले पाहिजे आता.
नाही झाले पाहिजे.